नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला पूर्णा आजी अर्जुनला तिच्या वेळचे किस्से सांगत असते. त्यावरून त्याला सायलीच्या मनात काय आहे हे ओळखण्यासाठी एक आयडिया सुचते. नंतर अर्जुनला प्रश्न पडतो की इतक्या रात्री पूर्णा आजी बाहेर काय करते? तेव्हा ती म्हणते की मला शुगर लो झाल्यासारखं वाटलं म्हणून मी थोडं गोड आहे का ते बघायला आलेली. आजीचं नाटक अर्जुनच्या लक्षात येतं, त्यामुळे तो मुद्दाम तिला केळं खायला देतो. खरं तर आजीला सायलीने बनवलेली बिस्किट खायची असतात म्हणून ती रात्री सगळे झोपलेले असताना गुपचूप बाहेर खायला आलेली असते. पण अर्जुन आणि चैतन्य तिथेच असल्यामुळे तिचा प्लॅन फ्लॉप होतो. त्यानंतर अर्जुनला मस्का लावून आजी दोन बिस्किट खाते. आजीमुळे अर्जुनला भन्नाट कल्पना आलेली असते. तो चैतन्यला बोलतो की तू मुद्दाम सायलीसमोर माझ्या आवडत्या रंगाचे नाव दहा बारा वेळा घे, म्हणजे त्यांना माझी आवड समजेल आणि तोच कलर वापरतील. जर का त्यांनी तोच रंग वापरला तर समजायचं त्यांच्या मनात सुद्धा माझ्याबद्दल काहीतरी आहे. सगळं ठरतं. दुसऱ्या दिवशी अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतो, पण तो वेळेत येत नाही. त्यामुळे अर्जुन स्वतःच सायलीला सांगतो की मला हिरवा रंग खूप आवडायचा, मी प्रत्येक महत्त्वाच्या कामाच्या वेळी हिरवा रंग वापरतो. तो सायलीच्या लक्षात आणून देतो की त्याच्या आयुष्यात हिरव्या रंगाला फार महत्त्व आहे. सायलीला सुद्धा त्याची आवड ऐकून कुतूहल वाटतं. तितक्यात चैतन्य तेथे येतो आणि तो सुद्धा अर्जुन जे आधी बोलला तेच बोलायला सुरुवात करतो. त्यामुळे त्यांची भांडाफोड होण्याची शक्यता असते. अर्जुन त्याला बाहेर घेऊन जातो आणि सांगतो की तू जे काही बोललास ते मी आधीच त्यांना सांगितलं आहे, त्यामुळे तू उगी ओव्हर ॲक्टिंग करू नकोस. मला बघायचं आहे की मिसेस सायली हिरव्या रंगाचं काही घालून बाहेर येतात का. चैतन्य बोलतो की एवढं सगळं करण्यापेक्षा तू सरळ त्यांना जाऊन तुझ्या मनातल्या भावना का नाही सांगत? यावर अर्जुन म्हणतो की मी जर त्यांना काही सांगितलं तर त्या आधीच मधुभाऊंसोबत घर सोडून जातील, त्यापेक्षा त्यांच्या मनात काय आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे रविराजने स्केच आर्टिस्टला बोलवलेलं असतं. स्केच आर्टिस्ट घरी आल्यावर जर का त्याने महिपतचं चित्र काढलं तर मग आपलं काही खरं नाही अशी भीती प्रिया आणि नागराजला वाटत असते. त्यामुळे ते मुद्दाम रविराजला स्केच आर्टिस्ट नको असं सांगत असतात. पण रविराज मात्र आपल्या म्हणण्यावर ठाम असतो. स्केच आर्टिस्ट आल्यावर तो प्रतिमाला सांगतो की तुला जे काही माणसाबद्दल आठवतं ते तू याला सांग, म्हणजे तो अगदी हुबेहूब त्याचं चित्र काढेल. यापूर्वीही त्याने मला बऱ्याच केसमध्ये मदत केली आहे. प्रतिमा पुन्हा पुन्हा एकदा त्या व्यक्तीचा म्हणजेच महिपतचा चेहरा आठवण्याचा प्रयत्न करते, पण तो आठवल्यावर तिला फारच त्रास होऊ लागतो. ती पुन्हा घाबरीघुबरी होते. तेव्हा प्रिया मुद्दाम नाटक करत म्हणते की बाबा, आईला खूप त्रास होतोय, मला ते सहन होत नाही, तुम्ही असं काही करू नका. दुसरीकडे अर्जुनचा हिरवा रंग आवडता आहे हे समजल्यावर सायली खूप खुश होते. त्याला खुश करण्यासाठी ती सुद्धा हिरव्या रंगाची साडी घालण्याचं ठरवते. तर अर्जुन सुद्धा खाली हिरवा शर्ट घालून त्या सायलीची वाट पाहत उभा असतो. अर्जुन कुठं कुठेच लक्ष नसल्यामुळे घरातले त्याला गाणं बोलून चिडवत असतात, ते सुद्धा त्याच्या ध्यानात येत नाही.